रायगडच्या ताम्हिणी घाटामध्ये एक भीषण अपघात झाल्याचं कळतंय. थार गाडी 500 फूट खोल दरीमध्ये कोसळली आहे. या अपघातामध्ये तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती कळतीये. चालकाचं गाडीवरचं नियंत्रण सुटलं आणि ही गाडी थेट दरीमध्ये कोसळली आहे. पुणे माणगाव मार्गावर ताम्हिणी घाटामध्ये भीषण अपघात झालाय. एका अवघड वळणावर चालकाचं गाडीवरचं नियंत्रण सुटलं आणि ही थार गाडी 500 फूट दरीमध्ये कोसळलेली आहे. या अपघातामध्ये 3 जणांचा मृत्यू झाला आहे. आणखी काही प्रवासी असण्याची शक्यता वर्तवली जाते आणि ड्रोनच्या माध्यमातून आता या सगळ्याचा शोध सुरू आहे. प्रफुल्ल पवार आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर थेट रायगडमधून जोडले गेलेत. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. प्रफुल्ल, अत्यंत भीषण असा हा अपघात घडल्याचं दृश्यांमध्ये पाहायला मिळतंय. 500 फूट खोल दरीत ही थार गाडी कोसळली. काय नेमकं अपघाताचे तपशील आहे?
अपघात, ही गाडी जी थार गाडी आहे पुण्याहून माणगावच्या दिशेने येत होती आणि साधारण सकाळच्या सुमारास हा अपघात झाला असण्याची शक्यता आहे. कारण नेमका अपघात कधी झाला हे काही कळू शकलेलं नाही. ही गाडी जेव्हा पुण्याहून त्यांच्या माणगावच्या दिशेने ज्या ठिकाणी जाणार होती तिथे ते वेळेत पोहोचले नाहीत. त्यामुळे पोलिसांना याबाबतची माहिती मिळाली आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टीचा शोध सुरू झाला आणि त्यात ही गाडी जी आहे ती ड्रोनमध्ये दिसून आली आणि त्यानंतर या सगळ्या प्रवाशांची सुटका करण्याचा प्रयत्न झाला आणि यामध्ये आपण बघितलं अपघाताची भीषणता आहे. 500 फूट खोल दरीत ही थार गाडी जी आहे ती कोसळली आहे आणि यामध्ये तिघांचा मृत्यू झालेला आहे. जी पोलिसांना जी माहिती मिळाली आहे त्यानुसार आणखी काही अपघातग्रस्त लोक यामध्ये अडकले असण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने ड्रोनच्या माध्यमातून त्यांचा शोध घेतला जातोय. माणगाव पोलीस आणि परिसरातले जे बचाव पथकं आहेत ती देखील या ठिकाणी आता पोहोचलेले आहेत आणि जे प्रवासी या कारमध्ये अडकले असतील असण्याची शक्यता आहे त्यांना बाहेर काढण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत.
ठीक, धन्यवाद प्रफुल्ल दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. प्रफुल्ल पवार आमचे प्रतिनिधी रायगडमधून आपल्या बरोबर होते. तर थार गाडी 500 फूट दरीत कोसळली. आता आणखी कोणी जखमी आहेत का, पुढे अपघातामधले आणखी तपशील तिकडच्या टीमकडून आता जाणून घेतले जातात.